सईदभाई, तुम्ही अ, राजीवडा प्रभागातून अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातून उमेदवारी भरलेली आहे. अ, काय सांगाल, ही तुम्ही निवडणूक कशी लढताय?
मला पक्षाने तिकीट दिलं आहे. वार्ड क्रमांक सोळामधून मी उमेदवारी लढतो आहे आणि माझा जनतेवर विश्वास आहे. मी पंधरा वर्षे ज्यावेळेला या प्रभागामध्ये होतो त्यावेळेला विविध कामाला मी कामं केली. चेकल टॅक्स असतील, गल्ले असतील, शौचालय असतील, ह्या मी सगळ्यांचं काम केलं होतं. पण काही काळानंतर मी परत हे झालो, परव पराभव झाला आणि आता मला परत संधी आली आणि जर मला जनतेने, या राजवाड्याच्या लोकांनी, महिलांनी, भगिनींनी, यंग जनरेशन, बुजुर्ग लोक लोका लोकांनी जर मला परत निवडून दिलं दिला नाही तर मला ह्या प्रभागाचा असा विकास करायचा आहे की वार्ड स्वच्छ, आपल्या आरोग्याच्यापासून स्वच्छ दिसायला पाहिजे. गटार आहेत आणि काही समस्या मा मच्छी मार्केटच्या आहेत. त्या मच्छी मार्केटच्या ज्या आज बायका रस्त्यावर बसत आहेत त्याचा कुठे ना कुठेतरी राजीवडा भागासाठी एक मच्छी मार्केट छोटंसं व्हावं याच्यासाठी मी प्रयत्न करणार.
आणि प्रश्न काय आहेत या विभागातले?
या विभागातले प्रश्न बरेचसे आहेत की काही वेळा पाण्याचे विषय काय आहेत, काय विषय जसा जर बघितलास तर सगळ्यात जास्त मोठा प्रश्न रस्त्याचा आहे. आज आमच्या प्रभागामध्ये तुम्ही राजीवड्याच्या नाक्यापासून ते आदमपूरपर्यंत जर बघितलं ते रस्त्याची अवस्था एवढी खराब आहे, लोक लहान म्हातारी कोतारी पडतात. आणि शिवकोल जे वार्ड आहे, जे विश्वेश्वरच्यापासून जो आतला भाग आहे त्या रस्त्याची पण अवस्था जर बघितली ती एवढी बिकट आहे. आणि जर मी जनतेने मला निवडून दिलं आणि लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला तर मी शिवकोलपासून पूर्ण जेवढीसुद्धा शिवकोलची काय कामं असतील ती करेन आणि गावातला काय विकास आहे तो सुद्धा मी करेन. पण जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला परत निवडून द्यावं.
राजीवड्यातला तुमचा रस्त्याचा जो विषय आहे तो इतके वर्ष का प्रलंबित राहिला आहे, का त्याचा पाठपुरावा होत नाही?
आता जे नगरसेवक निवडून आले होते त्यांनी त्याचं काम करायला पाहिजे होतं, त्यांनी ते केलं नाही. आता त्यांनी आठ वर्ष त्या रस्त्यावर बघितलं सुद्धा नाही. आज त्या रस्त्याची अवस्था एवढी बिकट झालेली आहे आणि ते आता उद्घाटन करून गेले पण रस्ता काय अजून सुरू होत नाही आहे.
राजीवडा खाडी किनाऱ्यातला गाळ उपशाचा सुद्धा प्रश्न आहे, त्याच्यामुळे मच्छीमारांना खूप त्रास होतोय. तो प्रश्न तुम्ही कसा मांडाल काय?
त्या त्याच्यासाठी आम्ही मच्छी मत्स्य व्यवसाय व्यवसायाकडे अर्ज दिला आहे. आमची जी नूर म मच्छीमार संस्था आहे, ती संघटना आहे, तिथून आम्ही एक अर्ज प्रांतला दिला आहे, कल ह्याला दिला आहे, आपले मेरिटाईम बोर्डला दिला आहे.
संघटना. मेडिकल.
पण हे आम्ही अर्ज देऊनसुद्धा शासनाने आमच्या बंदरावर दुर्लक्ष केलेलं आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे लक्षच दिलं नाही. मी जर मला जनतेने निवडून दि दिल्याच्यानंतर हे राजीवड्या बंदरांचं सुद्धा विकासाला प्राधान्य देईल.
बरोबर. तुम तुम्ही पूर्वी म्हणालात की तुम्ही पूर्वी नगरात नगरसेवक होतात, पंधरा वर्ष होतात. तुमच्या काळामध्ये काय काय कामं झाली होती, त्यावेळेचं सरकार तुम्हाला कसं सहकार्य करत होतं, त्यावेळेचं अ, नेते मंडळी तुम्हाला कशी मदत करत होते, काय सांगाल?
त्यावेळेला आम्ही एकत्र होतो.
उदय सामंत.
उदय सामंत आम्ही पूर्वी मी पंधरा वर्ष असताना माझ्याबरोबर होते आणि मी त्यांच्याबरोबर होतो. आमची जे कब्रस्तान आहे, जे आम्ही मै प्रेताचं नमाज पढतो, त्याच्यावर स्लॅब टाकला, त्याच्यावर लाद्या बसवल्या आणि सगळ्यात मोठी ही आहे ना जेटी, आपली टाकी पाण्याची, ती दिली.
नाल्याची जेटी राजूला
आणि मला प्रत्येक गली गल्लीत चेकल टाच बसवला.
प्रत्येक गलीत लादी आहे.
ज्या म्हाताऱ्या कोताऱ्या पहाटे पाच वाजता नमाजाला घाटीवरनं उतरतात त्यांच्यासाठी मी त्या घाट्या एकही तुम्हाला अशी घाटी दिसणार नाही की तिथे चेकल टाच नाही.
दोन टाइम पाणी.
जेटी.
आणि मला सगळ्यात जास्त लक्ष ह्या जेटीवर द्यायचं आहे. म्हणजे आज आमच्याकडे समोर जागा आहे, बांधलेली जेटी आहे, पण त्याची अवस्था बघितली तर ते खराब आहे.
जेटी बांधलेली बांधलेली आहे जेटी.
जेटी व्यवस्थित पाहिजे, जशा मिरकरवाड्यात बांधतायत, नाट्यात बांधतायत, देवगडमध्ये बांधतायत, तशा प्रकारची आमच्याकडे सुद्धा जेटी हवी याची मी मागणी करणार आहे निवडून आल्यानंतर, जनतेने निवडून दिल्यावर.
बरोबर.
राजूला बदल नाही.
आणि राजीवड्या बंदराचा खाडीचा जो विषय आहे, मी निवडून आल्यानंतर याचासुद्धा मी पाठपुरावा करणार. जो चॅनल आहे त्या चॅनलमध्ये आमच्या बोटी अडकतात, छोट्या मोठ्या सगळ्या.
संघटनेमार्फत.
आणि संघटनेमार्फत आमची जी संघटना आहे, आमचे अध्यक्ष रफिक फणसोपकर आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पाठपुरावा करणार.
नूर मच्छीमार.
ज्या चॅनलला बोटी अडकतात, जात नाही आणि तो बंधारा टाकायला पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
रत्नागिरी नगर परिषदेमार्फत सोडवले जाणारे प्रश्न म्हणजे मूळ म्हणजे कचऱ्याची समस्या. घंटागाडी वेळेवर येते का तुमच्या प्रभागात?
आमच्या प्रभागात आता मी बघतोय ना, तर घंटागाडी येते, सात वाजता येते आणि ते घंटागाडीचं काम चालू आहे.
अच्छा.
पण गटर किंवा हे हे वाहतच राहील, ते काय तिथे सुविधा त्या लोकांनी अजूनपर्यंत केलेली नाही, साफसुथरं पण केलेली नाही, कचऱ्याच्या ढीग पण पडल्यात.
साफसफाई.
मी असताना असं काय होत नाही होतं, स्वच्छ आणि सुंदर दिसत होतं.
झाडूवाली.
बरोबर.
झाडूवाले, मी सकाळी जेव्हा चालायला येतो वॉकिंगला, त्यावेळेला मी पूर्ण वार्ड पिंजून काढायचा की कुठे झाडू मारतायत, काय मारतायत. आणि आज पण माझं, मी जेव्हा वॉकिंगला जातो त्यावेळेला माझं हे सुरूच असते.
पाणी आलं पाहिजे.
बरोबर.
प्रभागामध्ये सकाळपासून नमाजीपासून.
बरोबर. आरोग्याच्या संदर्भात तुम्ही काय प्रश्न सोडवाल लोकांचे?
आज जर बघायला जर गेला ती जी मच्छी मार्केटची जी जागा आहे आरक्षित, तिथे जर आज तुम्ही जाऊन फोटो काढलात तर त्या जागेची अवस्था अशी आहे की डेंग्यू राजवाड्यात होऊ शकतो, टायफॉईड होऊ शकतो, मलेरिया होऊ शकतो, पण कोण लक्ष देत नाही. आम्ही असताना ते स्वच्छ साफ करायचे, स्वच्छ दिसत राहायचं आणि आज अवस्था इतकी खराब झाली की गटारंसुद्धा साफ केलेली नाही पावसाळ्यापासून तर आजपर्यंत.
बरोबर.
आणि फवारणी आजपर्यंत पण आपल्या भागात झालेली नाही.
बरोबर. तुम्ही लोकांना आता या माध्यमातून काय आवाहन कराल?
मला लोकांनी जसे पंधरा वर्ष अगोदर लोकांनी मला कामं केली त्याच्यावर मला मला गावाचा अभिमान आहे की मला हॅट्रिक करून दिली. मी तीन वेळा निवडून आलेलो मानव, मला मला त्या लोकांनी एवढं हे केलं. पण माझे समस्या असे आहेत की जर मला परत एकदा गाववाल्यांनी संधी दिली तर मी आपल्या प्रभागाचा सुंदर आणि चांगलं काम करेन.
बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.